मगाशी तुम्हाला व्हिडिओ काढून टाकला होता दुपारी म्या, तर तू म्हणला असता रेश्माताई किती पाऊस झाला, तर पाऊस झाला बघा असा थोडासा आला आणि अजून पण आभाळ आहे इकडं तिकडं दर असतंय खाली, काय सांगता येत नाही. थोडं वारं फिरलं तर येऊ शकतंय. येऊन गेला एकदा. आणि माझं चाललंय स्वयंपाकाचं, गुरांचं आवरलं पाऊस बंद झाल्यावरती. आणि म्हणलं आता वांग शिजायला घालावं चला. एकदा परत वारं बिरं सुटलं, परत लाईट गेली तर स्वयंपाकाचंही होतं ना. आता बरोबर 6:30 वाजलेत आणि अंधार पडायला लागलाय आणि मी घातले वांग शिजायला. वांग मस्त नुसतं तेलात तळून घेतलंय, तुम्हाला दाखवते. ह्यात फक्त हे टाकले मसाला, जिरी, मोहरी, हळद, लसूण, कढीपत्ता, मीठ, तेल फक्त तळून घेतलं असं छान. धना पावडर हे. आता वांग एकदम तेलात तळून घेतलंय तर हो का हे शिजलंय पुरं छान असं. आता त्यात नॉर्मल पाणी वाटायचं आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा छान असं हो का. आणि घरचंच वांग आहे आमच्या, खूप मस्त भाजी लागते वांग्याची. तुम्ही म्हणता सारखं का वांगं खाता तुम्ही, तर वांग्याची भाजी आवडती मस्तपैकी मोकळं भरीत, मिठाचं वांगं, तिखटाचं वांगं, भरून वांगं, मोकळं असं दोन चार प्रकारचे वांगे केल्यावरती काय झालं खायला. किंवा चुलीत भाजून पण छान लागतं भरीत, किंवा तेलात तळून पण छान लागतं. असं मस्त चाललाय चुलीवरती स्वयंपाक. सरपणाचा ढीग लावला आणि मागाशी पाऊस यायच्या आधी, आणि बाहेर असं वातावरण झालंय बघा छान. शेंगदाणं कुटायचे, मस्त उकळी शेंगदाणं कुटायला. ह्यात आता शेंगदाणं कुटती का तर मिक्सर काय झालंय काय कळा नाही. मिक्सरचं ते थ्रेड जे असतं ना गोल चक्र, तेच खराब झाले, मोडलं त्या दिवशी आत्यांकडून. तर आता ते टाकायला मिक्सरच न्यावं लागतं. आता ते घेऊन जायचं कारखान्यावर, भवानीनगरला घेऊन जावं लागेल किंवा गावात आता. तर मग ते तसंच राहिले, ते राहूनच गेले. आता आम्हाला जावं लागते का काय काय माहीत, अश्विनीला मला घेऊन ती मिक्सर गाडीवरती. तर छान असं आता उकळात कुटते मी. तर शुभ संध्याकाळ. छान असं कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा, आणि वांग्याची भाजी पण कशी सांगा, कशी तुम्ही कशी करता, मी अशी करते. नाही मला दोन चार प्रकारची मी वांग्याची भाजी करते, पण आता अशी केली आहे ती तुम्हाला तशी दाखवली. आणि चुलीवरचं जेवण मस्त लागतं बरं का, म्हणून मी चुलीवरती स्वयंपाक करते. असं इथं स्वयंपाकघर छान लांब रुंद मोठं केलं, किती माणसं आली तरी जेवाय बसली पाहिजे असं. आणि मी म्हणलंच होतं तुम्हाला वारं सुटन तर लगेच हो का सुटलं वारं, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करायचा आहे, कारण का लाईटीचा काय भरवसा नाही. लाईट थोडी हलली की लाईट जाते आमच्यातलं, त्याच्यामुळे स्वयंपाक आता लगेचच करावं लागेल. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.